गैरसुविधा होण्यामुळे ते इथून सोडून गेले आणि तिथे एकच आम्ही राहिलो. किंवा आता इथून बिबट्या येतोय, शेती पूर्ण शेती होती, शेती वगैरे सर्व बंद केली या जंगल खायच्या प्राण्यामुळे. मग त्याच्यामुळे काही आम्हाला सुविधा काहीच नाही.
दाट जंगलातील हा धनगरवाडा. पावसाळ्यात कोसळणाऱ्या धोधो पावसात तर इथं पोहोचताही येत नाही, इतकी बिकट अवस्था असते. आपल्या पिढ्यानपिढ्या असलेल्या घरात इथे लक्ष्मीबाई आणि सोनाबाई राहतात. त्यांचं आता वयही झालं असून उतरत्या वयात घरात राहताना त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या घरात आजपर्यंत वीजच पोहोचलेली नाही. त्यामुळे स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही ते 10 किलोमीटर अंतर पायपीट करून डिझेल आणून त्यावर दिवा लावून जगत आहे.
त्यांची गैरसुविधा होण्यामुळे ते इथून सोडून गेले. एक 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 निघून गेले, एकदम सर्व गेले नाहीत. आणि तिथे एकच आम्ही राहिलो. आम्हाला एक राहिल्यामुळे कसं म्हणजे गाव आमच्या खूप लांब आहे, त्याच्या कारण लाईटचा प्रॉब्लेम होतो. लाईट नाही, वीज आम्हाला भेटत नाही. किंवा आता इथून बिबट्या येतोय, शेती पूर्ण शेती होती, शेती वगैरे सर्व बंद केली या जंगल खायच्या प्राण्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही एकदम म्हणजे कसं, आई माझी आहे इकडे, ती असतात, हे आजी असतात. मग त्याच्यामुळे काही आम्हाला म्हणजे सुविधा काहीच नाही. मेन प्रॉब्लेम काय माहिती आहे, वीजचा प्रॉब्लेम असल्यामुळे वीज लाईट असेल ना आम्हाला, तर कोणते आम्ही त्यांचे सरकारकडे आम्ही अपेक्षा करतो, आम्हाला त्यांनी त्यांच्या सकुशीने किंवा सन्मानाने असं ते आम्हाला मिळवून द्यावी किंवा आमच्यासाठी त्यांनी हे मागे पुढे करून करावं, अशी आमची इच्छा आहे.
या धनगरवाड्याची माहिती लोकमतच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आणि जनतेने मदतीसाठी आपले हात पुढे केले. वयोवृद्ध महिलांसाठी घरगुती साहित्य, धान्य, साडी आणि राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा घेऊन कोल्हापूरचे हर्षल सुर्वे, आनंदराव पाटील, जय अकोलकर, मनोज पडगावकर, महेश लाड, अमन सय्यद, प्रथमेश जाधव आणि मालोजीराजे छत्रपती प्रेमी वाड्यावर गेले होते. आणि त्याच वेळेला धनगरवाड्यावरील गेल्या कित्येक वर्षांचा अंधारही दूर होणार होता. कोल्हापूरच्या सर्व मंडळींनी आलेल्या MSCBच्या कर्मचाऱ्यांना तिथे मदत केली आणि तिथं सौर ऊर्जेवर चालणारी वीज अखेर पोहोचली. घरातील अंधार दूर होताच त्या दोघींच्या चेहऱ्यावर दिसलेला आनंद खूप काही सांगून जाणारा असा ठरलाय. अखेर त्यांच्या मागणीला न्याय मिळाला आणि त्यांचं किमान यापुढील जीवन सुखकर होईल हीच माफक अपेक्षा आता आम्ही बाळगत आहोत. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.